हॅलो फ्रेंड्स, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण घरी अवेलेबल असणाऱ्या साहित्याचं मस्त असं वाटण बनवणार आहोत आणि त्याच वाटणाचा वापर करून मस्त अशी चमचमीत अशी अख्खा मसूरची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर ही रस्सा भाजी कशी बनवायची हे पाहण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. जर घरी अचानक पाहुणे आले तर आपल्याला पूर्वतयारी करायला काहीच वेळ नसतो आणि घरी सर्वच साहित्य अवेलेबल असतं असंही नाही. मग त्यावेळी जे अख्खा मसूर आहे ते आपल्याला कमीत कमी अर्धा तासांसाठी स्वच्छ धुवून भिजवायला ठेवायचे आहेत. तर तुमच्याकडे जराही वेळ नसेल तर तुम्ही अख्खा मसूर डायरेक्टली शिजवूनही घेऊ शकता, पण खूप जास्त गाळ हे मसूर शिजवायचे नाहीत. तर यासाठी अर्धा तास मी हे मसूर भिजायला ठेवलेले आहेत. आपला जे मसूर आहेत ते भिजत आहेत तोपर्यंत आपण या इथे घरी अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये एक छानसं वाटण बनवूयात. तर मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत आणि 2 कांदे उभे असे कट करून घेतलेले आहेत. तर मिक्सरच्या एका मोठ्या जारमध्ये आपल्याला हे वाटण बनवायचं आहे. कांदा, टोमॅटो आणि या इथे ओलं खोबऱ्याचे मी काही काप या इथे घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे ओलं खोबरं आवडीने खात असतील तर तुम्ही ते नक्कीच ॲड करू शकता. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर, अर्धा ते 1 इंच आपल्याला आल्याचे तुकडे या इथे घ्यायचे आहेत आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. त्यानंतर थोडेसे काजूही आपल्याला ॲड करायचे आहेत. जर तुमच्याकडे काजूही नसतील तर तुम्ही काजू स्किप करू शकता. त्यानंतर थोड्या पाण्याचा वापर करून आपल्याला फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आपलं हे जे वाटण आहे ते या इथे तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण एक बटाटा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि आपले जे मसूर आहेत तेही बऱ्यापैकी भिजलेले आहेत. जर तुमच्याकडे जराही वेळ नसेल तर ते नाही भिजवून घेतले तरीही चालेल. तर आपण आपली मेन जी भाजी आहे ती कशी बनवायची हे पाहूयात. तर एक मोठी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी ॲड करायचे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली की 2 मी तमालपत्री यामध्ये ॲड केलेली आहे. त्यानंतर 2 कांदे मी बारीक असे कट करून घेतले होते. कांदा आपल्याला तेलामध्ये अशा पद्धतीने फ्रायही करून घ्यायचा आहे आणि पेस्टमध्येही कांदा मी वापरलेला आहे. तर कांद्याचा वापर या इथे थोडासा जास्तच मी केलेला आहे. आपला कांदा व्यवस्थित भाजला की यामध्ये आपण जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर आले लसूण, कांदा, टोमॅटो यांच्यामध्ये असणारा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं हे भाजून घ्यायचं आहे. जर आपला कांदा, टोमॅटो किंवा पूर्ण पेस्ट जर कच्ची राहिली तर भाजीला अजिबात चांगली चव येत नाही आणि भाजी खूप पानचट बनते.
तर आपली जी पेस्ट आहे ती बऱ्यापैकी या इथे भाजलेली आहे. त्याचं जे प्रमाण आहे ते थोडंसं भाजून कमी झालेलं आहे आणि पेस्टने तेल रिलीज केलेलं आहे. तर यामध्ये घरगुती लाल तिखट आपल्याला ॲड करायचं आहे. तर हे जे तिखट आहे ते फक्त दिसायलाच लाल आहे आणि तिखटामध्ये थोडंसं त्याचं जे प्रमाण आहे ते कमी आहे, म्हणून मी 2 चमचे लाल तिखट यामध्ये ॲड केलेलं आहे. तर कमीत कमी मसाल्यामध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. तर लाल तिखट ॲड करून झाल्यानंतर आपण जो बटाटा कट करून घेतला होता तोही बटाटा मी या ग्रेव्हीमध्ये ॲड करते. तर बटाट्यामध्ये ग्रेव्हीचं जे चव आहे किंवा मसाल्यांची जी चव आहे ती बटाट्यामध्ये उतरावी यासाठी मी बटाटा यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण जो अख्खा मसूर भिजवून घेतला होता तोही या पेस्टमध्ये ॲड करायचा आहे. जर तुम्हाला हा जो अख्खा मसूर आहे तो डायरेक्टली शिजवून या पेस्टमध्ये ॲड करायचा असेल तर तुम्ही तसाही करू शकता. त्यानंतर यामध्ये मी ग्लासभर पाणी ॲड केलेलं आहे. पाण्यामध्ये सर्व जी पेस्ट आहे किंवा आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्हाला वरतून थोडासा तेलाचा आणखीन तडका द्यायचा असेल तर तुम्ही या स्टेजला देऊ शकता, पण खूप जास्त तेलकट आपली भाजी तयार होईल म्हणून मी तेलाचं जे प्रमाण आहे ते अगदी कमीच ठेवलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. तर तुम्ही मसाला तेलामध्येही ॲड करू शकता, पण मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो या स्टेजला अशा पद्धतीने ॲड केल्यानंतर थोडासा इन्हॅन्स होतो आणि भाजीची चव वाढते. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आपल्याला जो आपला अख्खा मसूर आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर पाण्याची जी क्वांटिटी आहे ती तुम्ही थोडीशी वाढवू शकता आणि कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. तर झाकण लावून ही जी भाजी आहे ती मी 5 ते 6 मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घेतलेली आहे. आपलं जे अख्खा मसूर आहे ते व्यवस्थित असे शिजले गेले आहेत. कुकरशिवायही तुम्ही एकदम उत्तम अशा चवीची ही भाजी तयार करू शकता. तर भरपूर अशी हिरवी कोथिंबीर मी वरती ॲड केलेली आहे. त्यानंतर कसुरी मेथीही क्रश करून थोडीशी भाजीवरती टाकलेली आहे. तर भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. तर आपली भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम अवेलेबल असेल तर ती फ्रेश क्रीमही तुम्ही भाजीवरती ॲड करू शकता. तर तुम्हाला जशी भाजीची कन्सिस्टन्सी हवी आहे तशी तुम्ही या इथे पाणी ॲड करून पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. तर कुकरशिवाय आणि कमी मसाल्यांमध्ये आपण मस्त अशा भन्नाट चवीची ही भाजी बनवलेली आहे. ढाबा किंवा हॉटेलसारख्या चवीची या इथे ही भाजी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची ही जी भाजी आहे ती नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.